श्री स्वामी समर्थ. देव म्हणतो, हे प्रिय आत्मा, हे फक्त तुमच्यासाठी आहे. देव तुम्हाला खूप चिन्हे देत आहे, पण तुम्ही नेहमी त्याच्याकडे दुर्लक्ष करता. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्णपणे ऐका. तुमचा देवाच्या संदेशावर विश्वास असेल तर होय टाईप करा. मला माहीत आहे तुझ्या आयुष्यात खूप चढ उतार येत आहेत, ज्यामुळे तू खूप चिंतेत आहेस. पण जेव्हा तुझा स्वतःचा ट्रबल शूटर तुझ्या सोबत असतो, मग तुला कशाची काळजी आहे? माझ्या मुला, मी सर्व काही ठीक करीन. आयुष्यात एक गोष्ट लक्षात ठेवा, समस्या प्रत्येकाच्या सारख्याच असतात, पण जो माणूस त्या समस्यांशी लढून स्वतःला खंबीर बनवतो तो जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळवतो. देव म्हणतो, माझ्या मुलांनो, तुमच्या आयुष्यातील भूतकाळातील त्या पानांमधून बाहेर या जिथे तुम्हाला खूप त्रास झाला होता. आता तुमच्या आयुष्यात आनंद येणार आहे. तेव्हा तुमच्या जुन्या गोष्टींचा विचार करून स्वतःला त्रास देणे थांबवा. जेव्हा मी तुझ्या पाठीशी असेन तेव्हा तू भूतकाळाच्या बंधनातून मुक्त होशील. तुझ्यावर झालेल्या अन्यायाचा बदला घेण्याची भावना तुझ्या मनात आहे हे मला माहीत आहे. पण बाळा, तुम्ही रागवण्याची गरज नाही, कारण रागाच्या भरात घेतलेले निर्णय चुकीचे ठरतात. जेव्हा मी तुमच्या सोबत असतो तेव्हा तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. तुमचा विश्वास असल्यास होय टाईप करा. देव म्हणतो, ज्याने तुमचे चांगले केले त्याला चांगले फळ मिळेल आणि ज्याने तुमचे वाईट केले त्याला त्याच्या कर्माचे फळ भोगावे लागेल. भूतकाळातील गोष्टी विसरा आणि तुमच्या ध्येयाकडे वाटचाल करा. भूतकाळातील चुकांमधून शिकले पाहिजे. आपण त्या चुका आयुष्यात पुन्हा करू नयेत.
आयुष्यात जर एखाद्या व्यक्तीने आपल्या चुका सुधारल्या नाहीत, त्याच चुका पुन्हा पुन्हा केल्या, तर त्यातून कोणताही धडा घेतला नाही, तर तो आयुष्यात कधीही आपले ध्येय गाठू शकत नाही. देव म्हणतो, मी तुझ्यावर प्रेम करतो. देव म्हणतो, तू माझ्या आवडत्या भक्तांपैकी एक आहेस. तुमच्याकडे अद्भुत शक्तीचे भांडार आहे, तरीही तुम्ही इतके चिंताग्रस्त का आहात? माझ्या बाळा, डोळे बंद करा आणि मला तुमची सर्व दुःखे सांगा. माझ्या बाळा, तुम्ही तुमच्या भूतकाळातील वाईट गोष्टींना विसरा, कारण आपण आपल्या आयुष्यातून गेलेला क्षण बदलू शकत नाही. म्हणून फक्त आपण आपला आजचा दिवस चांगल्या प्रकारे जगला पाहिजे, कारण भविष्यात काय होईल हे कोणालाही माहीत नाही. सहमत असाल तर स्वामी आई टाईप करा. देव म्हणतो, माझ्या मुलांनो, मी तुम्हा सर्वांना समजावू इच्छितो. तुम्हाला एकदाच जीवन मिळेल, मग असे कार्य करून त्या जीवनात जा की तुम्ही गेल्यावरही तुमच्या चांगल्या कर्मांची सर्वांना आठवण येईल. देव म्हणतो, तुझ्या मनात माझ्यासाठी अनेक प्रश्न असतील जे तुला मला विचारायचे आहेत. आज मी तुम्हाला प्रत्येक प्रश्न विचारण्याची संधी देत आहे, पण माझ्याशी बोलण्यासाठी तुम्हाला हा संदेश ऐकावा लागेल. जेव्हा तुम्ही हा संदेश ऐकाल तेव्हा तुम्हाला तुमच्या आयुष्यात काय हवे आहे हे तुम्हाला समजेल. देव म्हणतो, कधी कधी आयुष्यात अशा गोष्टी घडतात जेव्हा तुम्ही तुमचा मार्ग गमावता. तुम्ही त्या वाटेवर चालता जिथे चालणे तुमच्यासाठी वेदनादायी होते, कारण त्यावेळी तुम्हाला काहीतरी करायचे असते, पण ते काम कसे करायचे हे तुम्हाला समजत नाही. देव म्हणतो, तुम्हाला असे वाटते की तुमचे दुःख तुमचे स्वतःचे लोक देखील समजू शकत नाहीत, त्यामुळे तुम्हाला जे काम करायचे आहे ते करायला तुम्ही घाबरता. देव म्हणतो, माझ्या मुला, तू आतून एक प्रकारे स्वतःला कमकुवत समजत असतोस, त्यामुळे तुला वाटते की तू हे काम करू शकत नाहीस.
म्हणून तुम्ही ते काम करण्यास टाळाटाळ करता. याचे सर्वात मोठे कारण म्हणजे तुमच्या मनात बसलेली भीती, जी तुम्हाला तुमच्यासाठी आवश्यक असलेले काम करण्यापासून रोखते आणि जे केल्याने तुमचे भविष्य सोनेरी होणार आहे. जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःला कमकुवत समजू लागते तेव्हा जीवनातील समस्या अधिकच प्रबळ होतात. म्हणून तुमचा स्वतःवर विश्वास असला पाहिजे. जर तुमचा स्वतःवर विश्वास नसेल तर तुम्ही काहीही करू शकत नाही. स्वामी भक्त हो, जर का तुमचा स्वतःवर विश्वास असेल तर होय, माझा स्वतःवर आणि स्वामींवर विश्वास आहे असे टाईप करा आणि नसेल तर यापुढे मी माझ्यामध्ये आत्मविश्वास जागवीन असे स्वामींना टाईप करून सांगा. देव म्हणतो, जीवनात कोणतीही परिस्थिती आली तरी स्वतःला शांत ठेवायला शिका, कारण शांतता ही अशी शक्ती आहे जी तुम्हाला प्रत्येक परिस्थितीत अनुकूल ठेवते आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यात कोणतीही चूक होत नाही. म्हणून माझ्या मुलांनो, स्वतःला शांत ठेवायला शिका. सहमत असाल तर होय टाईप करा. देव म्हणतो, कंटाळला आहेस, विश्वास ठेवा, मी हे सर्व आता संपवणार आहे. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.